शुभम भवतु मंगलम, शुभम भवतु मंगलम.
आशीर्वाद करा. पण आजच्या दिनी बोलवण्याचं कारण
आश्चर्य, कोणत्या गोष्टीचं आश्चर्य?
आजच्या दिनी मला
आश्चर्य वाटण्यासारखं आहे, पण आज देवतांचा देव दरबार भरलेला आहे. हाच आहे शनिवारचा दरबार.
अगं हात
कारण इतरत्र वेळी तुला बोलवतात, पण हा शनिवारच्या दरबारी तुला कधी बोलवलं नाही, म्हणून तुला आश्चर्य वाटलं असेल. पण या देवतांच्या मनाचं मनोरंजन झालं पाहिजे याच्यासाठी माझ्या करवी तुझी नियुक्ती केलेली आहे.
देवतांच्या
अशा प्रकारचा नृत्याचा आविष्कार होणे की साऱ्या देवतांची मन प्रसन्न झाली पाहिजे. कधी तुला बोलवत नाही, आज बोलवलंय.
देवतांच्या मनोरंजनासाठी आज मला बोलवलं आहे. ही इच्छा तुमची पूर्ण केली.
देवतांच्या मनाचं समाधान त्यांच्या सादर.
या आशीर्वाद.
अरे मंगलमय तऱ्हेचा आशीर्वाद देवा. एकेरी नावाने कुणीतरी हाक देतोय, पाहूया तरी. मोहन यावा, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. या देवतांच्या देव दरबारी आम्ही तुमचं स्वागत करतो. हम्म.
आहे मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद. नारद महामुनी नमो नमः,
तुमची योग्यता मी जाणतो आहे. ज्याची अष्टऋषीमध्ये गणना केली जाते म्हणजे आमच्या साम्यतेच्या अर्थात या तत्वाला माझाही नमस्कार.
मोहन,
नमो नमः, नमो नमः.
एकाएकी तुमचं आगमन झालं, क्षणभर आमच्या मनाचं समाधान झालं. नमस्कार करतोय, आशीर्वाद असो.
आहे मंगलमय आशीर्वाद, सदैव कल्याण होईल असा मंगलमय.
या देवतांच्या देव दरबारी तुमचं आगमन झालं. हो,
यावेळी आज षण्मासचा दरबार या देव दरबारी भरतोय, होय ना?
खरंय.
मग त्याच षण्मासच्या दरबारी जावं, सर्व देवदेवतांना भेटावं, या स्वर्ग साम्राज्यात असलेल्या अष्टरंभांचं नृत्य हे आपण आजच्या दिनी पाहावं आणि आपलं मन प्रफुल्लित करून घ्यावं. या थोर महत्वाकांक्षेनं या स्वर्गापर्यंत आमचं आगमन झालं.
काय म्हणाला?
आणि म्हणूनच
अहो पण मन तुम्ही सगळ्या ठिकाणी उशिरा जाता का
आणि म्हणूनच हे अमरेश, आमच्या इच्छेसाठी यावेळी एखादा रंभेचा नृत्य आम्हाला पाहायचंय म्हणून ते नृत्य व्हावं अशी आमची इच्छा आहे.
हम्म काय म्हणाला? एखाद्या अष्टरंभांपैकी एखादी रंभा तिचं नृत्य व्हावं असं तुम्हाला वाटतंय.
सगळे देव घरी गेले, नारायण नारायण आपल्या स्वस्थानी पोचले.
पण पाहा, आज आहे तो शर्माचा दरबार होता, आता वेळ समीप आली आहे आणि असं असताना तुम्ही आलात, अवेळी आलात. क्षणभर जर का तुम्ही आला असतात, उशिरा आल्यानं तुम्हाला तो चुकलाय.
उशिरा आला.
आता मनाच्या समाधानासाठी तसा अष्टरंभांचं नृत्य तुम्हाला पाहता येणार नाही हो.
आपल्या म्हणण्याप्रमाणे आमचं आगत स्वागत करणं हे सोडत, पण आम्ही सांगितलेली आमची मनोमनी वावरणारी इच्छा परिपूर्ण करणं हे आपल्याला होणार नव्हे.
खरंय माझं कर्तव्य,
हे देवाधिदेव, आपण या स्वर्गाधिपती इंद्र म्हणून नटला आहात.
खरंय.
मग हे अमरेशा, या अष्टरंभा आपल्या स्वाधीन असताना आपल्या एका हाकेसरशी या कुणी एका रंभेला येऊन इथं नृत्य सादर करत असताना अशी आजच्या दिनी कोणती विवंचना?
हम्म जरूर. हम्म केवळ आजचा सहा महिन्याने षण्मासचा दरबार भरला जातोय आणि तो दिवस आजचा आहे. इतरत्व दिवस असला असता जरूर तुमची इच्छा मी पूर्ण केली असती. पण यावेळी देवतांच्या देवधर्मी विश्वाचा खेळ होतोय आणि असं असताना सारा देव देवता माघारी फिरलाय आणि यावेळी तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी या देव दरबारी आला असाल तर ती इच्छा पूर्ण होणार नाही एवढं ठेवा.
अमरेश, आम्ही या देवदरबारी प्रवेश करते होतो काय आणि उर्वशी या मार्गाने निघून जाते काय?
हम्म. हम्म.
आणि आपण म्हणता आहात सारे देव माघारी गेले.
हा काय ते?
मला सांगा हो, यावेळी जे नृत्य आटोपून ही उर्वशी माघारी निघाली आणि म्हणूनच या एका रंभेचं नृत्य झालं.
हम्म. हा. हम्म.
आपल्या स्वर्गात आपल्या आधिपत्याखाली अष्टनायिका अष्टरंभा आहेत, मग त्यातील सप्तरंभा अजून शिल्लक आहेत, त्यातील एखादीला बोलवा, आम्ही आमच्या मनाचं समाधान करून घेऊ.
महान सर्वश्री केवळ जो सर्वांचा दरबार भरला जातोय तो सहा महिन्याने भरला जातोय आणि सारा देव देवता या ठिकाणी उपस्थित असतात. आणि आजच्या दिनी तुम्हाला वाटलं असेल या षण्मासच्या दरबारी या देवतांचं नृत्य अष्टरंभांचं नृत्य होतं, पण एखाद्या रंभ्याचं नृत्य तसं सहजासहजी तुम्हाला मिळणार नाही एवढं घरी ठेवा.
का आम्ही तुम्हाला प्रतिप्रश्न करतोय, का मिळणार नाही?
कारण याला कारण आहे, कारण सहा महिन्याने जो षण्मासचा दरबार भरला जातोय तो केवळ सारा देव देवता या ठिकाणी उपस्थित असतात आणि असं असताना पुनश्च नृत्य होत नाही हे साऱ्यांना ज्ञात आहे.
या ऋषिमंतांना जर का इच्छा झाली असेल तर आम्ही नेहमीच या देवदरबारी येत असतो. या नित्याप्रमाणे आम्ही या देवदरबारी आलेलो असताना आपल्या करवी जर का आमची इच्छा परिपूर्ण होत असेल तर तो आमचा धडधडीत अपमान हो.
महान आलात ते आवेळी आलात, जर का यादी आला असता तर जरूर तुमची मी इच्छा पूर्ण केली असते. म्हणूनच तुम्हाला निग्रहाच्या वाणीनं मी तुम्हाला सांगतोय, उदय घ्या, तुमची इच्छा मी पूर्ण करणार आहे.
आपली विनवणी ही ऐकण्यासाठी आम्ही या देवदरबारी आलो नाही.
हा मग
आमची योग्यता काय, आमची तपश्चर्या काय, आमचं मान पुण्य काय, आणि त्या हे देवेंद्र, अरे काळ वेळ याचा आम्हाला परिपूर्णत्या भान आहे.
जरूर तुमची योग्यता काय हे
आम्ही केव्हा काय करावं हे आम्ही जाण पूर्णतः जाणतो आहोत. आणि म्हणूनच या देवदरबारी आम्हाला इच्छा झाली ती एका रम्याचं नृत्य पाहण्याची, आणि म्हणून या देवदरबारापर्यंत आमचं आगमन झालंय.
महान तुमची इच्छा म्हणजे परमेश्वरांच्या होय. यावेळी तुमच्या मनाला पटलं, तुम्ही वाटलं म्हणून तुम्ही इथं आलात. असं जर का तुम्हाला वाटत असेल तर इच्छा पूर्ण होणार नाही एवढं घरी ठेवा.
आणि जर का ही इच्छा परिपूर्ण झाली नसेल तर वाटेल तो प्रसंग तरी उभा राहिला असेल तर ह्या प्रभूच्या प्रसंगाला उभा राहणार तत्पर आहे.
म्हणून तुमचा मान सन्मान मी ठेविला, पण साधू असाल तुम्ही भोगला एवढं घरी ठेवा.
देवेंद्र, या वेळी या साधूला भोट म्हणण्यासाठी तत्पर ठरतोय.
अ, कसले तुम्ही साधू? अंगाशी बासुरी राख, डोळे झाकून कट्टीला
यावेळी हे भस्म म्हणजे अंगाला राख बांधली.
काय साधू?
अरे त्या त्रय देवतांचं प्रतीक म्हणून हे भस्म आम्ही आमच्या अंगी चर्चित केलं. असं असताना हे राख म्हणून या भृगुला हिणवण्यासाठी तत्पर ठरतोय.
ओ त्या परमेश्वराचं ध्यान चिंतन केला. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही दाढीवर या वडाच्या पारंब्या
यावेळी या भृगुला यावेळी या वडाच्या पारंब्या झाल्या, ही दाढी वडाच्या पारंब्या झाल्या.
खरंय. म्हणून तुम्हाला समजावून सांगितलं होता, ह्या देव दरबार आहे आणि देव दरबारी येऊन नको तो कृत्य घालता तुमच्यातून.
आम्ही आमची इच्छा संदर्शित केली.
हा?
ती जर का परिपूर्ण होत नसेल तर ती कोणत्या रीतीनं करून घ्यावी हे आम्हाला कळतंय.
होय, एखादा साधू इथं आला असेल तर जरूर त्याची इच्छा पूर्ण केली आहे. कसले तुम्ही साधू आहात? ओ राखेत लोळणारे श्वान.
यावेळी श्वानाची उपमा या भृगुला देण्यासाठी तत्पर होतोय. अरे स्वतःच्या धना
अजूनही विचार करा तुमच्या जीवनात या देवतांच्या देवदरबारी तुमचा अपमान होण्यास होणार सहा मार्ग सभा म्हणताय.
यावेळी अनेक नानाविध उपमा देऊन आम्हाला ताडण करण्यासाठी तत्पर ठरतोय.
हं?
हा साला ऐश्वर्याचा गर्व तुला झालाय देवेंद्रा, तुझा गर्व हा उतरवल्याशिवाय
हं? काय अशा कच्चा साधू इथून मला होणार तर तुमची वर्गणा यावेळी तुझा मार्ग तुझा
योग्य अरे
आळंदिका आळंदिका
ही दाढी वडाच्या पारंब्या यावेळी विष्णूला
आळंदिका आळंदिका
असा याला
रणाला मार्ग तुझा येणार
शाबास. आता यावेळी संघर्ष या भृगुशी करणार आहे. कोणत्या तऱ्हेनं हे तुझे प्रयत्न.
बोललो तुम्ही.
हाती घोडे, हाती घोडे.